नाटे गावापासून आठ किलोमीटर अंतरावर असलेलं मुसाकाझी बंदर. मुंबईहून konkanात जहाजाद्वारे प्रवास सुरू असताना याच बंदरावर जहाजं थांबायची. इथून छोट्या पाडवांमधून चाकरमानी आपापल्या गावी जायचे. मात्र आता सागरी प्रवासी वाहतूक थांबली आहे, त्यामुळं या बंदरांचा वापरही काही अंशी कमी झालाय. मुसाकाझी बंदराजवळ उभं राहिलं की समोर दिसतो तो अरबी समुद्रातील माडबनचा हा दीपगृह. याच पठारावर प्रस्तावित अणुऊर्जा प्रकल्प उभारला जाणार आहे. आंदोलकांनी प्रकल्पाला विरोध करताना भूकंपाचा धोका अधोरेखित केला होता. आधुनिक प्रकल्पासाठी किमान भूकंप प्रवणता क्षेत्र एक आणि दोन निवडलं जातं, कारण मोठा भूकंप झाल्यास किरणोत्साराचा म्हणजेच रेडिएशनचा धोका असतो. जैतापूर माडबनचा परिसर भूकंप प्रवण क्षेत्र चार मध्ये येतो. एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार पाच या काळात तीन ते पाच महत्तेचे ब्याऐंशी धक्के या परिसराला बसले आहेत, तर पाच पूर्णांक चार आणि सहा पूर्णांक तीन महत्तेचा प्रत्येकी एक धक्का बसलाय. त्यामुळं हा परिसर अणुऊर्जा प्रकल्पासाठी धोकादायक असल्याचं आंदोलकांचे नेते सांगतात.
प्रकल्पाचं स्थळ हे भूकंप प्रवण क्षेत्र चार मध्ये येते. आज सरकार तीन मध्ये म्हणते. माझ्या माहितीप्रमाणे न्यूक्लिअर पॉ पॉवर प्लांट हे एक किंवा दोन मध्येच केले जातात, तीन मध्ये सुद्धा नाही. तर अशा परिस्थितीमध्ये सरकार हा प्रकल्प रेटवण्याचा काम करत आहे.
सरकार मात्र या प्रकल्पाला भूकंपाचा धोका नसल्याचं सांगतंय.
जपानचा अपघात झाला होता, त्यानंतर निश्चित एक विशिष्ट परिस्थिती झाली, आम्हा सर्वांना काळजी आहे आणि म्हणून मी देखील जपानच्या अपघाताबद्दल अनेक प्रश्न विचारलेले आहेत. आमचं त्यामध्ये अणुऊर्जा आयोगानं प्रत्येक दृष्टीनं समाधान केलेलं आहे आणि माझीही समाधान करायची तयारी आहे.
Well, Jaitapur, see, point is, question is whether that kind of a tsunami will be felt at Jaitapur. Second, if that happens, Jaitapur on the spot, the, considering the elevation difference, what will be difference? So you can make your own assessment.
मुसा काझीच्या डोंगर माथ्यावरील कातळाला पडलेल्या या भेगा भूतकाळात इथं बसलेल्या भूकंपाच्या साक्षीदार आहेत. एकेका डोंगराला तीस ते चाळीस फूट खोल आणि शेकडो मीटर लांब तडे गेले आहेत. त्यावरून इथं कधीकाळी आलेल्या भूकंपाची तीव्रता दिसून येते. खुद्द प्रकल्प स्थळाच्या किनाऱ्याला जायला आता बंदी असली तरी तिथंही भूकंपाच्या या खुणा दिसतात असं स्थानिक सांगतात.
जपानच्या प्रलयंकारी भूकंप आणि त्सुनामीनंतर फुकुशिमात किरणोत्सराची दुर्घटना घडली. असा अपघात जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाच्या ठिकाणी होण्याची भीती व्यक्त केली जातीये. सरकारनं आपल्या परीनं सुरक्षेच्या कितीही उपाययोजना केल्या आणि या पट्ट्याला भूकंपाचा धोका नसल्याचा दावा केला तरी इथल्या भूकंपाच्या खुणा भविष्यातला धोका अधोरेखित करतायत. निलेश करंजे, साम मराठी, जैतापूर. या प्रस्तावित अणुऊर्जा प्रकल्पावरून वादविवाद झडतायत. आंदोलक सरकार आणि पोलिसांवर दडपशाहीचा आरोप करतायत.
एके ठिकाणी सरकार म्हणतंय की ही शेत ह्या ठिकाणी शेती नाही आणि एके ठिकाणी सरकारच शेत नुकसान भरपाई देत आहे, म्हणजे याला काय म्हणावं? म्हणजे सरकार किती फसवेगिरी करते. आणि हा प्रकल्प जरी आणि किती अट्टाहास धरला तरी जैतापूरचा प्रकल्प आम्ही होऊ देणार नाही आणि जैतापूर हा पुन्हा फुकुशिमा आम्ही करू देणार नाही, एवढं मात्र नक्की.
हे आमची जमीन आम्हाला प्रकल्पासाठी द्यायची नाही, असला विकास आम्हाला नको. जो आम्हाला मान्य विकास नाही तो आम्हाला गरजेचा नाही, त्यामुळे ही जमीन आम्ही देऊ इच्छित नाही. भले सरकारने कितीही रक्कम वाढवून दिली, ह्या ह्या जमिनीचा मोबदला कितीही दिला तरीसुद्धा आम्हाला ही जमीन द्यायची नाही.
तर हा प्रकल्प होणारच असा दावा सरकारनं केलाय.
जैतापूर प्रकल्प हा टप्प्याटप्प्याने आस्थापित होईल. पहिल्या दोन अणुभट्ट्या सोळाशे पन्नास मेगावॉटच्या या एकोणीसशे दोन हजार एकोणीस पर्यंत कार्यान्वित होतील. त्या अणुभट्ट्यांचा परफॉर्मन्स पाहून पुन्हा त्यांचं एन्व्हायरमेंटल अप्रेझल होईल आणि नंतर तिसरी, चौथी आणि चौथी पाचवी भट्टी उभारायचा निर्णय होईल. पण हा प्रोसेस फार किचकट आहे, फार काळजीपूर्वक याचे निर्णय घ्यावे लागतात आणि ते घेतले जातील.
उद्योगमंत्री नारायण राणेंनी या प्रकल्पासाठी पुढाकार घेतल्यावर शिवसेनेनं कोकणच्या भूमीत येऊन राणेंशी थेट दोन हात करण्याचा प्रयत्न केला. आंदोलनाला आपला पाठिंबा दर्शवत उद्धव ठाकरेंनी मिठगवाण्यात जाहीर सभा घेतली. नंतर तबरेजच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. जैतापूरचा मुद्दा शिवसेनेनं चांगलाच हाती घेतलाय.
पुन्हा ठामपणाने आम्ही सांगतोय की जनतेच्या भावनांशीच नव्हे तर जीवाशी खेळू नका. जाग आली असेल, आली नसेल तर ती आणण्यासाठी जनता समर्थ आहे, पण हा राक्षसी प्रकल्प किंबहुना हा प्रकल्पाचा राक्षस आम्हाला नको.
कोकणच्या लाल मातीत आता अणुऊर्जा प्रकल्पाचं राजकारणही तापत चाललंय. अणुऊर्जा प्रकल्प व्हायला अजून उशीर असला तरी धगधगणाऱ्या आंदोलनात स्वतःची राजकीय ऊर्जा मिळवण्याचा प्रयत्न सुरू झालेला दिसतो. अशातच अणुऊर्जेला ज्यांचा विरोध आहे त्यांच्याशी कशी चर्चा करणार असा सवाल केंद्रीय पर्यावरण मंत्र्यांनी केलाय. तर मुद्द्यांच्या आधारावर ज्यांचा अणुऊर्जा प्रकल्पाला विरोध असेल त्यांच्याशी चर्चेची दारं सरकारनं उघडी ठेवली आहेत.
आता हे आंदोलन नेमकं कुठल्या मार्गावर वळण घेतं आणि प्रकल्पाचं भवितव्य काय हे येणाऱ्या काळातच दिसून येईल. निलेश करंजे, साम मराठी, जैतापूर.